हिंगोलीतील पानकनेरगाव येथील एका शेतकऱ्याने आपल्या प्रयत्नाच्या जोरावर यश संपादन करत सालगडी ते रोपवाटिकेच्या माध्यमातून यशस्वी उद्योजक होण्याचा मान मिळवलाय. काय आहे त्यांची ही प्रेरणादायी कहाणी, पाहूयात.
माणसाला लाजवणार नाहीत अशी कुठलीही कामं करायला आम्हाला लाज वाटली नाही आणि जवळजवळ बऱ्याच कामं आम्ही ते करून पाहिले, पण यश काही त्याच्यामध्ये आलं नाही. पण हे करत असताना दोन हजार एकच्या आसपास आम्ही ते सालगड्याला खूप कंटाळल्याच्या नंतर काहीतरी करायचं म्हणून स्वतःच्या शेतात एक ओढ्या लागत असलेल्या याच्यात विहीर खोदायचं काम चालू केलं, मी, पत्नी आणि भाऊ तिघांनी मिळून. पण खोदकाम केलं आम्ही, पण बांधायला पैसे नाहीत. अशा वेळी गरिबीच्या काळात कोणी कोणाला मदत करत नाही आणि तसंही आमचे नशिबी आलं आणि आम्हाला कोणी मदत नाही केल्यामुळं गावातील राहतं घर विकून आम्ही विहिरीचं बांधकाम केलं.
सेनगाव तालुक्यातील पानकनेरगाव येथील शेतकरी संतोष शिंदे हे आपल्या शेतीमध्ये नवनवीन प्रयोग करत असत. शेतीला जोडधंदा म्हणून त्यांनी आदित्य नर्सरी रोपवाटिका तयार केली. एक गुंठा शेतीपासून सुरू केलेली ही नर्सरी आता तब्बल आठ एकर शेतीवर सुरू आहे.
दोन हजार चार पाच पाचमध्ये एक दोन पाकिटाच्या पासून झेंडूच्या म्हणजे लागवड सुरू केली. उत्पादनावर येणारा खर्च त्यांनी विचार उचलला आणि मेहनत मी केली, असं करून ते काम सुरू झालं.
यशाचं शिखर गाठण्यासाठी कोणताही शॉर्टकट नसतो, मात्र प्रबळ इच्छाशक्ती आणि काबाड कष्ट करण्याची तयारी असेल तर यश नक्की मिळतं. याचंच उदाहरण म्हणजे संतोष शिंदे, जे एक सालगडी ते यशस्वी उद्योजक बनले आहेत.